दोन भावांचं युती मनोमिलन बरं एक का एकत्रीकरण हे झालेलं आहे आता राजकीय युतीविषयी म्हणाला महानगरपालिकेतल्या तर मुंबईसह इतर नाशिक कल्याण डोंबोली ठाणे इकडल्या चर्चा जवळजवळ अंतिम टप्प्यात आल्या काही ठिकाणी संपलेल्या तरीही इतक्या मोठ्या महानगरपालिका आहेत शेवटपर्यंत यादी त्या यादीवर हात फिरवला जातो आणि त्या दृष्टीनं काम चालू आहे तेवीस तारखेपासून मला वाटतं अर्ज भरण्याचं सुरुवात आहे त्याच्या आधी शंभर टक्के शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या युतीची घोषणा एकत्रितपणे धूमधडाक्यात वाजत गाजत केली जाईल तारीख ठीक आहे ना होईल ना उद्या मुहूर्त आहे का नाही असा मुहूर्त काय काढलेला नाही पण मी तुम्हाला कालच सांगितलं की हा एक नवीन प्रयोग प्रयोग आहे राज आणि उद्धवजी यांचे पक्ष म्हणजे आमचे पक्ष एकत्र एक निवडणुका लढत आहेत फक्त मुंबई नाही तर ठाणे आहे मीरा भाईंदर आहे कल्याण डोंबोली आहे नाशिक आहे या सर्वत्र दोन्ही बाजूचे लोक यांनी चर्चा पूर्ण केली आणि त्याच्यावरती आता आज दिवसभरामध्ये शेवटचा हात फिरवला जाईल डॉक्टर साहेब तुम्ही म्हणालात की महाराष्ट्राच्या राजकारणात हा नवीन प्रयोग आहे तर महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर जर हा नवा प्रयोग असेल तर त्याला प्रेक्षक रूपी मतदार कसा प्रतिसाद देतील नाटक हे ठरेल हे नाटक नाहीये तुम्ही जर म्हणत असाल नाटक आहे तर नाटक नाही आहे हे लक्षात घ्या हा संगम आहे नाटक असेल तर ते प्रीतीसंगम नाटक आहे आणि महाराष्ट्राची जनता या संगमामध्ये सहभागी होईल नाटक कुठलं आहे काल नगरपालिका निवडणुकांचे निकाल लागले ते नाटक ज्या पद्धतीनं जशी चांगल्या नाटकाची तिकीटं ही तिकीट खिडकीवर संपतात आणि काही नाटकाची तिकीटं मालक स्वतःच विकत घेऊन रिकाम्या थिएटरपुढे नाटकं करतात म्हणजे आमचा शो हाऊसफुल कालचा शो हाऊसफुल अजिबात नव्हता प्रचंड पैसे खर्च करून तिकिटे विकत घेतली गेली विकत दिली गेली आणि कालचा निकाल हा महाराष्ट्राच्या जनतेला पूर्णपणे माहिती आहे की कशात कोट्यावधी रुपये नगरपालिका नगरपंचायतीसाठी कोणी खर्च केले होते आतापर्यंत आम्ही तरी पाहिलं नाही हेलिकॉप्टर चार्टर फ्लाईट घेऊन कोण प्रचाराला गेलं नगरपालिकांच्या आम्ही तरी कधी हे पाहिलं नाही या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असतात पण या निवडणुकीमध्ये जुंपली कोणामध्ये तर सत्ताधारी पक्षाच्या तीन गटातच झून भाजप विरुद्ध शिंदे गट, शिंदे गट विरुद्ध अजित पवारगड या तिघांनी प्रचंड पैशाची उधळपट्टी केली कोकण असेल मराठवाडा असेल उत्तर महाराष्ट्र असेल कोट्यावधी हो रुपये आले कुठून कसे आले वाटले गेले पकडले गेले काय केलं निवडणूक आयोगानं हो हर्षवर्धन सकपाळ प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष म्हणतात ते शंभर टक्के खरं आहे की निवडणूक आयोगानं सत्ताधारी पक्षाला जिंकण्यास मदत केली या चुकीचं काही नाही तरीही आम्ही आमचे का आमचे कार्यकर्ते लढले आमचे नेते गेले नाहीत कारण आम्ही वर्षात वर्ष ही निवडणूक कार्यकर्त्यांवर सोडलेली आणि नगरपालिका निवडणुका जिंकल्या म्हणून जर मेंदे म्हणत असतील असली कोण नकली कोण चिन्ह बाजूला ठेवा चोरलेलं आमचं आमचं चोरलेलं चिन्ह अमित शहाने जे तुम्हाला दिलं आहे दरोडा टाकून ते बाजूला ठेवा आणि ने निवडणुकीला उतरा मग असली कोण नकली कोण याचा फैसला होईल चोरलेला पक्ष चोरलेल्या चिन्हावर तुम्ही आजही निवडणुका लढताय लक्षात घ्या जो धनुष्यबाण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घराघरात बाळासाहेबांनी पोचवला आम्ही सगळ्यांनी पोचवला तोच चोरून तुम्ही निवडणुका लढताय तो बाजूला ठेवा एक निवडणूक तेलंगणामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कारण राज्य निवडणूक आयोगाचा जो अधिकार असतो आणि बॅलट पेपरवर झालेल्या निवडणुकीमध्ये तेलंगणामध्ये भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव झाला आणि भारतीय जनता पक्ष चौथ्या क्रमांकावर गेला त्याच्यामुळे ई व्ही एमवर संशय तर येणारच आकडे बघा महाराष्ट्रातले जे विधानसभेचे आकडे आले तेच नगरपालिका झाली एकशे वीस एकशे पंचवीस काय जे काय आहेत ते जे भाजपला विधानसभेत मिळाले चोपन्न जे शिंदे गटाला व शिंदे सेनेला विधानसभेत मिळाले आणि चाळीस बेचाळीसच्या आसपास अजित पवार हेच आकडे राज्य विधानसभेत आले ना मी त्याच मशीन वापरल्या का सेटिंग केलेल्या फिटिंग केलेल्या तेव्हा तुम्ही विकासाचा विजय देवाभाऊंचा विजय असली नकली शिवसेना आहे कोणाला सांगताय हे आम्हाला सांगू नका जनता उद्यापासून म्हणायला सुरुवात करील आम्ही तर मत नाही दिले यांना उद्या तुम्ही सर्वे करा आणि लोक सांगतील शंभरपैकी ऐंशी आम्ही यांना मत दिलं नाही जिथे सर्वाधिक मतांना हे निवडून आलेले आहेत सातारा वगैरे भागात तिथे उद्या लोकांचा सर्वे करा आम्ही यांना मत दिलं नाही हे जिंकले कसे आम्हाला माहित नाही लोकांची रिॲक्शन राहुल साहेब तुम्ही म्हणालात की महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर जर हे नाटक असेल ठाकरे बंधू युतीचं तर ते प्रीतीसिंग नाटक हा शब्द वापरला नाही प्रीती संगम असं तुम्ही नाव घेतलं पण मध्यंतरी महायुतीतल्या नेत्यांनी म्हटलं की महाराष्ट्रात सध्या भाऊबंदकी आहे बघा महाराष्ट्रामध्ये भाऊबंदकी व्हावी असं काही लोकांना सतत वाटतं प्रत्यक्ष मग त्या भाजपला वाटतं मेंध्यांमध्ये भाऊबंदकी व्हावी मेंध्याना वाटतं अजित पवारकडे भाऊबंदकी व्हावी आणि भाजपला वाटतं की संपूर्ण देशामध्ये भावंत की आणि आम्ही राज्य करावं फोडा झोडा आणि राज्य करा, थोड़ा, थोड़ा राज्य करा। ची निती है। है। ही भाजपची नीती आहे पण या सगळ्यातून आम्ही आता बाहेर येऊन हा प्रीतीसंगमाचा प्रयोग करतो आहोत ना त्याच्यामुळे त्यांच्या पोटात दुखत आहे नगरपालिकेच्या निवडणुका म्हणजे मुंबई महा महानगरपालिकेच्या निवडणुका नाहीत मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही वेगळी निवडणूक आहे ही संवेदनशील निवडणूक आहे ही भावनात्मक निवडणूक आहे आणि ही मुंबई वाचवण्याची निवडणूक आहे त्याच्यामुळे जर त्याच्या नाही नाही ठीक आहे कोणते आशिष शेलार काय म्हणतात त्याच्यावरती या राज्याचं नाव भाजपचे राजकारण हल्ली चालत नाही मुंबईतलंही राजकारण चालत नाही त्यांच्या बोलण्यावर हे त्यांनाही माहिती आहे तेव्हा असे टीकाटिपण्या करून काही आम्हाला फरक पडत नाही ही मुंबई मराठी माणसाची भारतीय जनता पक्षाचा आमदार पराग शहा हा रस्त्यावर उतरून एका मराठी रिक्षावाल्याला मारतो तो चुकला असेल त्याने नियम मोडला असेल पण भारतीय जनता पक्षाचं सरकार या राज्यामध्ये रोज नियम मोडत आहे मी काले म्हणालो नियमबाह्य पद्धतीनं अडाणीला अख्खी मुंबई दिली परागशहा जाऊन अडाणीची कॉलर पकडणार आहेत का हिंमत आहे किंवा परागशहा जाऊन देवेंद्र यांना जा विचारणार आहेत तुम्ही नियमबाह्य पद्धतीनं मुंबईतल्या जमिनी मिठाग्र धारावीचे भूखंड कसे दिले महानगरपालिकेनं नियम मोडून एफ एस आय संदर्भातले निर्णय नियमबाह्य पद्धतीनं अडाणीच्या सोयीचे कसे घेतले या संदर्भात परागशहासारखे जे नवीन गुंड निर्माण झालेले आहेत राजकारणातले प्रश्न विचारतील का जर त्यांनी तो प्रश्न विचारला तर मी त्यांच्या रिक्षाला रिक्षावाल्याला मारल्याचं समर्थन करेल यश मिळालेलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो काँग्रेसला भाजपची आहे रोहित पवार मित्र बघा हा ते की काँग्रेसच भाजपची बी टीम बनलेली एक लक्षात घ्या हे स्थानिक पातळीवरती काही वेगळा विचार कुठे झाला असेल त्याच्याविषयी मी म्हणणार नाही पण ओव्हरऑल काँग्रेसला चांगलं यश मिळालेलं आहे आणि त्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करतो येते काय काही बोललं हे निकाल पाहता असं वाटत नाही का की महाविकास आघाडी आणि मनसेनं एकत्र असावं कारण कारण नाही आमची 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 खूप इच्छा आहे की महाविकास आघाडीमध्ये कोणताही प्रकारे मतभेद असू नयेत आणि राज ठाकरे यांच्यासह मुंबई महानगरपालिकेत आम्ही लढावं म्हणजे काँग्रेसला आम्ही आवाहन केलेलं आहे पण काँग्रेसच्या नेत्यांना मुंबई स्वतंत्रपणे लढायचे मुंबईच्या बाहेर ते एकत्र यायला तयार आहे मुंबई सोडून आता त्यांची काही गणित असतील पण अमरावती चंद्रपूर वर्धा या भागात काँग्रेसला मोठ्या प्रमाणात नगरपालिकात यश मिळालं पण मुंबईचं राजकारण वेगळं आहे आम्ही त्यांना वारंवार आवाहन करतो की आपण एकत्र लढलं पाहिजे जर भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा असेल तर आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे मतभेद बाजूला ठेवू शकतो नाही असा आमचा साधारण मुंबईच्या बाहेर अनेक महानगरपालिकांमध्ये किंवा जिल्हा परिषदांमध्ये आम्ही समन्वयानं किंवा एकत्र येऊन निवडणुका लढू शकतो मुद्द्यावर राज ठाकरे उद्धव ठाकरे वरळीच्या दोन थिएटरमध्ये एकत्र आले होते चित्र संपूर्ण महाराष्ट्राने दोन ठाकरे बंधूंना एकत्र येण्याचं बघितलं होतं त्याच ठिकाणी दोन ठाकरे राजकीय युतीची घोषणा उद्या अशी चर्चा या आहे नाही बघा ती जागा ठरेल पण मी अशी म्हणाल की दणदणीत पद्धतीनं या युतीची घोषणा वाजत गाजत गुलाल उधळत कारण हा एक मोठा ऐतिहासिक आणि क्रांतिकारक क्षण या महाराष्ट्राच्या जीवनामध्ये आलेला आहे राऊत साहेब आज uh... नगर हे नगरपालिका नगरपंचायत निकालानंतर काही प्रमुख वृत्तपत्रांनी त्यांच्या मथळ्यात म्हटलं आहे की महाराष्ट्रात भाजपच धुरंधर अशा पद्धतीची हेडलाईन्स आहे बघा धुरंधर हे पात्र जे आहे या पात्राविषयी तुम्हाला कल्पना आहे हे फुगवलेलं पात्र आणि सुजवलेलं पात्र आहे काल्पनिक पात्र आहे धुरंधर हे खरं पात्र नाही आहे त्यातलं खरं पात्र कोणतं असेल तर रेमांडक आहेत हे त्यातलं खरं पात्र आहे आता भारतीय जनता पक्षाला मुंबईची लॅरी करायची असेल लॅरी तर त्याशी धुरंधर फुरंदर धुरंदर अत्यंत खोटं पात्र आहे सुजवलेलं आणि फुगवलेलं पात्र आहे ते धुरंदर या देशामध्ये धुरंदर कोण महाराष्ट्रात धुरंदर कोण हे भाजपा ठरवू शकत नाही जनता ठरवेल आणि ज्या बनावट पद्धतीनं कालचे निकाल लावले गेले जे बिहारमध्ये झालं तेच काल नगरपालिका निवडणुका झालं बाकी काय मी कालच्या नगरपालिका निवडणुकाची तुलना ही बिहारच्या निकालाशी करतो शेवाळे यांच्या पत्नी शिवाजीनगर परिसरामध्ये रात्री साड्या साड्या वाटल्या जाळून टाकलेल्या आहेत म्हणूनच मी म्हणूनच म्हणतो ना मुंबई वेगळी आहे मुंबईच्या मुंबईशी नगरपालिका निकालांची तुम्ही बरोबरी करू नका तुलना करू नका मुंबईची जनता वेगळी आहे निवडणुकीत सातत्यानं एक आरोप प्रकर्षाने झाला की पैशांचं वाटप मोठ्या प्रमाणावर हो। मग सत्तेतल्या काही नेत्यांनीच अशा पद्धतीचे आरोप केले स्टिंग ऑपरेशन केली आयोगानं काय केलं आयोग मात्र आयोगानं काय केलं आयोग हा भारतीय जनता पक्षाचा किंवा मिंदे गटाचा हस्तक असल्यासारखा वागत होता हस्तक हर्षवर्धन सकपाळ यांनी जे सांगितलं ते सत्य आहे की निवडणूक आयोगाच्या मदतीनं ही नगरपालिका निवडणुकाचे निकाल सत्ताधाऱ्याने आपल्या बाजूने लावले हे सत्य आहे पण फार काळ मी वारंवार म्हणतो हे फार काळ चालणार नाही कुठेतरी पूर्णविराम या संपूर्ण घटनेला मिळतो चला और क्या हिंदी में है हिंदी में हिंदी में क्या है बात ऐसी है बीजेपी सबसे बड़ी पार्टी कैसे बनकर आती है सबको मालूम है जो बिहार में हो गया वही महाराष्ट्र के नगर पंचायत चुनाव में हो गया आप देखिए ना जिस तरह से विधानसभा में जो नतीजा आए वही नतीजे वही आंकड़े अब नगर पंचायत में आ गए 120 125 विधानसभा के विधायक उनके चुनकर आए थे नगर पंचायत भी 120 125 में बीजेपी के आ गए शिंदे के चौपन के आसपास विधायक आए थे इस बार नगर पालिका नगर पंचायत भी चौपन आ गई चालीस पैतालीस अजित पवार के आए थे वही आंकड़ा नगर पालिका में आ गए वही मशीन है वही सेटिंग और वही फिटिंग है नई बात कोई ना आखड़े आंकड़े तो बदल दो भाई आंकड़े तो बदल दो हाँ ये लोकतंत्र है क्या पैसा कितना पानी जैसा बहाया पानी से भी ज़्यादा बहाया तूफान आ गया पैसों का मैंने कल भी कहा कि जिस नगर पालिका नगर पंचायत का बजट 25 करोड़ है वहाँ 200 200 करोड़ जीतने के लिए खर्चा किया 10 10 करोड़ लोगों में बांट दिए कहाँ से आता है पैसा ये फरविशाह बता सकते हैं ये पैसा महाराष्ट्र में कहाँ से आता है शिंदे के पास अजीत पवार के पास आपके पास कौन देता है पैसा आपको हम खुद तो कोई देता नहीं तो आप कहाँ से लाते हो पैसा महाराष्ट्र की लूट करके डकैत करके आपने जगह जगह पर रहमान डकैत रखे हैं पैसा जमा करने के को और आप जीतने के बाद रविंद्र चौहान नाच रहे हैं फोटो देख रहा हूँ मैं नाच रहा लोकतंत्र देश का बहुत मजबूत है एक दिन आपको यहां से मार मार्क निकाल देगा थैंक यू